नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog vibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे संडे आणि भरपूर दिवसांनी मी व्लॉग घेऊन येते, कारण की मी तळोजावरून घरी आली ना आणि डायरेक्ट आल्या आल्या आईच्या शिफ्टिंग केलेलं ते घर लावायला तिला हेल्प करत होती, त्यामुळे मी व्लॉग नाही बनवू शकली. आणि कालपासून थोडी तब्येतही डाऊन होती, तर कालच मी खरी फ्री झालेली, पण मी म्हणाले की आज थोडं फ्रेश वाटतं, सो फ्रेश मूड घेऊन व्लॉग सुरू करावं. तर आज आम्ही संडेला चाललोय बाहेर. हाय मुकू, मुकू ये ना. ओके, तर आज आम्ही चाललोय बाहेर विवियानाला मुक्ताला घेऊन आणि त्याच्यानंतर जाणार आहोत डिनरला. तर डिनरला कुठे जाणार आहोत हे आपण लोकेशनवर जाऊन भेटूया. हो, आम्ही फन सिटीला पोहोचलोय आणि आता मुक्ता सुटली. मुक्ता, हाय मुक्ता, हाय मुकू. सो आम्ही आलेलो आहोत फन सिटीला आणि मुक्ताने पूर्ण स्टार्ट घेतलेला आहे. कुठे काय पाहिजे मुक्ताला? पप्पा येतोय. मुकूची हेअरस्टाईल कशी आहे मला कमेंट मध्ये नक्की कळवा. ये मुकू, हाय मुक्ता, हाय मुक्ता. हिला नेहमी इकडे आली ना की ह्या बसमध्ये हिला चढायचंच असतं. आय छोटा पॅसेंजर, ए छोटा पॅसेंजर, हॅलो, काय करते माझं बाळ? अरे बापरे, हाय मुकू, मुक्ताचे पप्पा हे चार तास झाले ट्राय करतायत. जे वन प्ले मध्ये आपण अनलिमिटेड टाइम खेळू शकतो आणि जिंकू शकतो, पण ते कॅचच होते कारण की ह्यांची मशीन खराब आहे. आणि फायनली आलेलं आहे. ये! पप्पाने तुला काय घेतलं? हो? आ, काय ते त्याला किशी करा, किशी करा त्याला. आ बाय, आ बाय. सो आता आम्ही विवियाना मधून निघालो आहोत, पार्किंग मध्ये आहोत. खूप मज्जा केली आम्ही आणि एंडला तर आम्ही एवढी मज्जा केली आयफोन घेण्याच्या नादात. तीन प्ले गेले ना, तीनशे गेले ना हो आपले. सो ही मुक्ताची क्यूट अशी बॅग आहे. सो आम्ही काय केलंय, मुक्ताला ठाण्याच्या घरी ठेवलंय आणि आम्ही जेवायला चाललो, कारण की मुक्ता बिलकुल जेवून देत नाही आणि खूप मस्ती करते, काही ब्लॉग पण करून देणार नाही म्हणजे रिव्ह्यूसाठी. आणि आम्ही ना चायनीज खायला जातोय आणि ना उथळसरमध्ये जर तुम्हाला कुठे चायनीज बेस्ट चायनीज सेंटर हवं असेल ना तर ते स्टिक बाउल म्हणून आहे, ते ऑलरेडी फेमस आहे, पण तरीसुद्धा जर कोण नवीन असेल तर त्यांच्यासाठी मी ही इन्फॉर्मेशन घेऊन येते की स्टिक बाउलमध्ये तुम्ही नक्की चायनीज खायला जा, कारण की तिथलं व्हेज नॉनव्हेज दोन्ही सुद्धा अप्रतिम आहे. मी तिथे नेहमी खाते. सो आताही आम्ही तोच प्लॅन केला आहे की स्टिक बाउलमध्ये जाऊन चायनीज खायचं. ओके, तर डायरेक्ट आपण स्टिक बाउलमध्ये भेटू. आम्ही सूप मागवलेला आहे आणि सूपचं नाव आहे माटो सूप आणि हा प्रॉपर व्हेज आहे, कारण की श्रावण चालू असल्या कारणाने आम्ही व्हेज सूपच ऑर्डर केलेले आहे. आणि आता ह्याची चव मी तुम्हाला सांगते. ह्याच्यामध्ये कॅप्सिकम आहे, जिंजर आहे, टोमॅटो आहे आणि काय आहे दुसरं, फ्लॉवर आहे का हा? हा फ्लॉवर पण आहे, हे कोबी पण आहे. टोमॅटो सूप ऑर्डर केलेला आहे आणि आलेली आहे आमची ऑर्डर. तुम्ही बघू शकता, तो खूप जास्त स्पायसी नाही आहे असं मला वाटतंय, कारण की तो असा क्रीम कलरचा लुक आहे त्याचा. तर मी टेस्ट करते कसा आहे. छान आहे, म्हणजे जशी मला टेस्ट आवडते तशीच आहे. मंचाव सूप आहे ना तशा पद्धतीनेच मला थोडाफार टेस्ट थोडीफार टेस्ट वाटली याची, पण मला आवडला.
मस्त. त्याच्यामध्ये फ्राईज टाकून आपण खाऊ शकतो, नुसतंही खाऊ शकतो. सो मी फ्राईज टाकून खाते, तुम्ही बघू शकता. आहे कसं आहे, टेस्टी आहे. सो आता मी सूपवर कॉन्सन्ट्रेट करते आणि तोपर्यंत आम्ही अजून एक ऑर्डर केलेला आहे, त्याच्यासाठी वेट करतो. तर सूप पिऊन झालेला आहे आणि खूप जास्त यम्मी होतं सूप. सो माटो सूप मी आता कुठेही गेलं तर मंचाव सूप व्यतिरिक्त दुसरं कुठलं सूप मागवायचं मला झालं तर मी माटो सूप नक्की मागवणार, कारण की खूप टेस्टी आहे. सेम सेम नाही पण मंचाव सूप सारखंच आहे थोडंफार, आणि ते फ्राईज वगैरे टाकून खूप छान आणि असं खूप हेवी होऊन जातं. तर मला माटो सूप आवडलेला आहे. माझ्याकडून माटो सूपसाठी रिव्ह्यू चांगले आहेत, थम्सअप आहेत. आता राईस कुठला मागवलाय आपण, त्या लोकांनी सजेस्ट केला आम्हाला हॉटेलवाल्यांनी की इथला जो स्पेशल आहे त्या पद्धतीने आम्ही डिझाईन करून तुम्हाला सर्व करतो. सो माटो सूप पण त्यांनी सांगितलं की आम्हाला सूपमध्ये जर वेगळं मंचाव सूप सोडून दुसरं काय चांगलं खा सूपसाठी टेस्ट असेल तर त्यांनी मला माटो सूप सजेस्ट केला आणि मयूर पण बोलला की आपण माटो सूप ट्राय करूया. तर राईससाठी पण ते बोलले की तुम्हाला तुमची टेस्ट आम्हाला कळलंय, थोडंफार थोडा स्पायसी हवंय, मीडियम स्पायसी. सो त्या पद त्या विचाराने आम्ही आता राईस जो आहे तोही आम्ही जे हॉटेल आहे त्यांना सांगितलं की तुम्हीच आमच्यासाठी चूज करा आणि घेऊन या. ओके, तर आपण राईसचा वेट करू. सो आमचा राईस आता येतोय.
थम्सअप दे इकडे ग्लासवाला आहे. तिथे झाला पाहिजे.
तर आता राईस येतोय तर विचार केला की थोडं तुमच्याशी बोलते मी, म्हणजे सांगते की आता रक्षाबंधन येतोय, तर कृपया सगळ्यांनी रक्षाबंधनच्या ज्या आपण राखी घेतो तेव्हा बार्गेनिंग करू नका. ते लोक जे किंमत सांगतील, अगदी जे रस्त्यावर वगैरे विकतात, मी त्यांच्या बाबतीत बोलते की जे रस्त्यावर लहान मुलं वगैरे विकतात त्यांच्याकडे बार्गेनिंग जाऊन करू नका. जे त्या प्राइसमध्ये जे ते सांगतात आपल्याला किती भाऊ असतात, चार, जास्तीत जास्त पाच किंवा जास्तीत जास्त मी तुम्हाला सांगेन की दहा बारा. सो दहा बारा राख्यांसाठी बार्गेनिंग करू नका. त्यांनी जे किंमत सांगतात त्याच किमतीत घ्या, कारण की वर्षातून एकदा हा सण येतो आणि त्या लोकांना तीच वेळ असते की जे ते कमवू शकतात. सो प्लीज बार्गेनिंग करू नका. आणि मी रक्षाबंधनसाठी एक व्लॉग रेडी करणार आहे. एक मिनिट, आपला राईस आलेला आहे.
सो रक्षाबंधन येतोय आणि रक्षाबंधनसाठी रक्षाबंधनला स्पेशल कसा मेकअप असला पाहिजे हा मी मेकअप ब्लॉग घेऊन येते. तो तुम्ही स्टे ट्यून, तुम्ही नक्की तो माझा ब्लॉग बघा. ओके, तर आता आपण राईसवर कॉन्सन्ट्रेट करूया. अं, ह्या राईसचं नाव परत आपण विसरलो. एक्सक्यूज मी,
सुहन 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 सु सुहन सुहन
नाव काय राईसचं? सुहन. सुहन सुहन राईस करून नाव आहे. ओके, सो ग्रेव्ही आहे. वाव, त्याच्यामध्ये कैरी कापून टाकली आहे, तुम्ही बघू शकता. सुहन राईस, त्यात कैरी आहे. कैरी नाही, कसलं तरी फ्रूट असतं ते वाटतं.
बस तेवढंच आहे. झालं. राईस दिलं.
कैरी नाही ते, कसलं तरी फ्रूट असतं ना ते ग्रीन कलरचं, ते. सुहन राईस आहे, छान आहे. स्पायसी जास्ती नाहीये, नॉर्मल मीडियम स्पायसी आहे, पण टेस्टला चांगला आहे. अं, सुहन राईस. हा बघा, तुम्ही राईस बघू शकता. हा थोडा अशा पद्धतीने दिसतो आणि टेस्टलाही चांगला आहे. ही रेड चिली आहे आणि कॅप्सिकम आहे, रेड कॅप्सिकम आहे. ओके, टेस्टला छान आहे. बेबी कॉर्न वगैरे सगळं इन्क्लूड आहे. सो मला तरी हा राईस आवडलेला आहे. आणि ग्रेव्ही विथ ग्रेव्ही आहे, म्हणजे ग्रेव्ही अशी तुम्हाला वेगळी येणार नाही, ती त्याच्यावरच सर्व होऊन येते आणि ग्रेव्ही पण छान आहे. ओव्हरऑल हा राईसला पण माझ्याकडून चांगले रिव्ह्यू आहे, थम्सअप आहे. सो मी आता हा राईस एन्जॉय करते. सो आमचं जेवण झालेलं आहे. आमचं बिल झालेलं आहे पाचशे पंधरा. एकशे सत्तरचं सूप होतं, तीनशे दहाचा राईस होता, पंधराची थम्सअपची बॉटल होती ती काचेची, आणि वीस रुपयाची पाण्याची बॉटल जी आम्ही रिटर्न घेऊन जातोय, म्हणजे एवढंच पाणी संपलंय आमचं. आणि हे आहे ठाणा वेस्टला उथळसरला Jack and Jill toy and शॉपच्या अगदी समोर स्टिक बाउल करून तुम्ही नक्की या. आणि अं, ह्याचा पत्ता तुम्हाला गुगलवरही भेटेल आणि अं, ह्याचा कॉन्टॅक्ट नंबरही तुम्हाला गुगलवर भेटेल. तुम्ही घरीही ऑर्डर करू शकता. आता आपण मुकूला बघूया, मुकू काय अं, काय करते मुक्ता.
चालो.
चला चालव.
तू मार मस्त पॅन्डल.
चालो मुकू.
चालव आता. चला. सरळ कर ना तू तुझं पाय पाय. हा, चला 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 भूर. तू जातो का काय? मांजर आली, मांजर आली, मांजर.
काय तू बघ आता की
आणि मांजर दिसली तिला. बाई मुकू,
हळूहळू बघ आता कसं करेल बघ.
ए ए मुकू, असं नाही करायचं. मुकू नको ग, तिला आऊच होईल ना सोनू.
चावेल ती, चावेल मुग्धा.
मुक्ता,
मी आहो चावते.
हिला मांजरीला कशी घाबरत नाही. गेली पळून. बस बस, एक थांब.
गरम असेल.
चल चल चल, बस झालं.